आपण दोघंच उरलो आहोत, फक्त दोघंच. मी काय म्हणते ऐकताय ना? माझ्या काळजाच्या चिंध्या होत आहेत, पण मी जगणार आहे तुमच्यासाठी. पण तुम्ही शांत राहायचं. या आजारपणामुळं मी अगतिक झाले, लाचार झाले आहे. मला माझा भरोसा वाटत नाहीये. म्हणूनच म्हणते, आपण आजची रात्र इथं काढू. उद्या सकाळीच आपण मोरवाडीला जाऊयात. मी नलूच्या बंगल्यात जाऊन येते. तिला स्पष्टच विचारते, बे काय आहे तुझ्या मनात? आम्ही हा बंगला सोडायला तयार आहोत, पण असा अभद्र शिक्का आमच्या कपाळावर मारू नकोस. आमच्या बरोबर कुणीतरी माणूस दे, आम्ही मोरवाडीला निघून जातो. पण तुम्ही शांत राहायचं, तुम्ही खचून जाऊ नका. मला जरा बरं वाटलं ना की मी माझ्या देवासाठी पुन्हा देऊळ उभं करीन. मी जरा नलूच्या बंगल्यावर जाऊन येते, तिच्या पायावर डोकं ठेवते, तिच्या पुढं पदर पसरीन. माझी काळजी करू नका, मी भिंतीला धरत धरत जाईन.